कुणबी असल्याचा पुरावा कसा मिळवायचा जाणून घ्या आवश्यक कागदपत्रे. मंडळी, कुणबी दाखला मिळवण्यासाठी नेमका पुरावा कोणता लागतो माहिती आहे का? शासनाने ठरवलेल्या नियमानुसार काही खास कागदपत्र आवश्यक आहेत. चला कुणबी दाखला काढण्यासाठी लागणारी प्रक्रिया आणि कागदपत्रे पाहूया. कुणबी जात प्रमाणपत्र दाखला मिळवण्यासाठी सर्वात आधी तुमच्याकडे कुणबी असल्याचा पुरावा असणे बंधनकारक आहे. शासनाच्या नियमानुसार तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्यापूर्वी जन्म झालेल्या तुमच्या रक्तसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाकडे कुणबी जात दर्शवणारा दाखला असल्यास तो पुरावा ग्राह्य धरला जातो. रक्त नातेसंबंधातील नातेवाईकांमध्ये याचा समावेश होतो. वडील, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, चुलते, आत्या, वडिलांचे, आजोबांचे, पणजोबांचे चुलते, वाडवडिलांचे सख्खे किंवा चुलत भाऊ बहीण. कुणबी जात दाखला मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. अर्जदाराचा व रक्तसंबंधातील नातेवाईकाचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड, ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, पत्त्याचा पुरावा, रेशन कार्ड, वीज बिल, मिळकत कर पावती. शासनाच्या विहित नमुन्यातील अर्ज भरावा. अर्जावर अर्जदाराचा फोटो लावावा. अर्जासोबत दहा रुपयांचे कोर्ट फी स्टॅम्प तिकीट जोडणे आवश्यक. शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर अर्जदाराने शपथपत्र लिहावे. यात स्वतःची कुणबी जातीयता नमूद करून ज्या नातेवाईकांचा जात दाखला पुरावा म्हणून सादर केला आहे त्यांचे तपशील द्यावेत.